नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
सह्याद्री विद्यार्थी अकॅडमी मावळ आणि लायन्स क्लब कामशेत यांच्या विद्यमानं शालेय विद्यार्थ्यांसाठी शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती बनवणं प्रशिक्षण शिबिर गणेश मंगल कार्यालय कामशेत येथे झाले. आपला बाप्पा आपणच बनवूया, पर्यावरण वाचवूया, अर्थात इको फ्रेंडली गणेशोत्सव या संकल्पनेनुसार आपला बाप्पा आपण बनवून आपल्या घरी त्याची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. सह्याद्री विद्यार्थी अकॅडमी मावळ यांच्या वतीनं कामशेत येथे मागील 8 वर्षांपासून हा उपक्रम राबवण्यात येतोय आणि पर्यावरण जनजागृतीविषयी संदेश देण्यात येतोय. यंदाचं हे 8वं वर्ष आहे असं मत आपल्या मनोगतामध्ये सह्याद्री विद्यार्थी अकॅडमी कामशेत मावळचे अध्यक्ष केदार डाकवे यांनी सांगितले. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन आणि गणेश मूर्ती पूजन करून उद्घाटन करण्यात आले. जवळजवळ 150 विद्यार्थ्यांनी प्रशिक्षणात सहभाग नोंदवला. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मान्यवरांमध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट योगेश गायकवाड, सुनील भटेवर, संतोष कुंभार, मोहन वाघमारे, गजानन शिंदे, मनोज धावडे, अभिमन्यू शिंदे, सुदेश लाड, प्रताप गुंजाळ मान्यवर उपस्थित होते. तसेच सह्याद्री विद्यार्थी अकॅडमीच्या वतीनं सचिन शेडगे, चेतन वाघमारे, अनिश शर्मा, निखिलेश दौडे, अंकुश काटकर, तेजस वाघवले, अमोल तिकोणे, वैभव हजारे, बाळासाहेब जमादार, रुपाली कटके, संजय कटके, सोमनाथ चोपडे आदींचे सहकार्य लाभले. तसेच प्रशिक्षणार्थी म्हणून आतिश थोरात सर यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक केदार डाकवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन चेतन वाघमारे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवेदक लक्ष्मण शेलार यांनी केले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.